मित्रांनो, gmc dhule मार्फत घेण्यात आलेल्या भरतीचा निकाल जाहीर करण्यात आलेला असून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी निवड झालेल्या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे वेळापत्रक देखील उपलब्ध झालेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण पदानुसार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे वेळापत्रक बघणार आहोत. मित्रांनो, प्रयोगशाळा परिचर, शिपाई, दप्तरी व परिचर या पदांसाठीची कागदपत्र पडताळणी ही दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत घेण्यात येणार आहे. तर शवविच्छेदन परिचर, प्राणीगृह परिचर, पहारेकरी या पदांसाठीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तीन मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येईल. तर शिंपी, दंतपरिचर, वाहन चालक, वसतिगृह मेस सेवक व कक्षसेवक या पदांची पडताळणी पाच मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येईल. रुग्णपटवाहक, न्हावी, धोबी, शिपाई, चौकीदार या पदांचे कागदपत्र पडताळणी सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत घेण्यात येणार आहे. प्रयोगशाळा परिचर, माळी, कक्षसेवक, कक्ष आया, महिला आया व बाह्यरुग्ण विभाग सेवक या पदांसाठीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सात मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेले आहे. ज्या उमेदवारांची निवड ही सुरक्षा रक्षक, पहारेकरी, प्रमुख स्वयंपाकी, सहाय्यक स्वयंपाकी, स्वयंपाकी सेवक व क्ष किरण सेवक या पदांसाठी झालेले असेल त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आठ मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येईल. नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी जे उमेदवार अपरिहार्य कारणामुळे सदरील कागदपत्र पडताळणीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नसतील अशा उमेदवारांचे कागदपत्र पडताळणीसाठी राखीव दिवस ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पंधरा मे दोन हजार पंचवीस गुरुवारी घटनात्मक व समांतर आरक्षणानुसार तसेच कागदपत्र पडताळणीनुसार पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. तर वेळापत्रक अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध आहे. तसे डाउनलोड करण्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.